बुटीबोरी सिद्धिविनायक स्कूलमध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला विद्यार्थ्यांनी बजावला मतदानाचा हक्क. सिद्धिविनायक स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी हेडबॉय, हेडगर्ल, व्हॉइस हेडबॉय आणि व्हॉइस हेडगर्ल पदासाठी निवडणूक पार पडली. शाळेच्या सभागृहात मतदान केंद्र उभारण्यात आले होते आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली निष्पक्ष मतदान झाले. मतमोजणीनंतर स्कूल हेडबॉय विशाल वीरेंद्र पासवान आणि कुमारी आरुषी प्रमोद भोमले हिची स्कूल हेडगर्ल म्हणून निवड झाली, तर व्हॉइस हेडबॉय अथर्व श्रीकांत रणदिवे आणि व्हॉइस हेडगर्ल म्हणून कुमारी जान्हवी लहू भोमले यांची निवड करण्यात आली. यासाठी सौ अर्चना प देवतळे मॅम, स्कूल अध्यक्ष, श्री बळीरामजी पाटील शिक्षण संस्था आणि शाळेचे सीईओ श्री माननीय संजीवजी झा सर यांच्या हस्ते शासनी बॅज विजेत्यांनी स्वीकारले. शाळेच्या या उपक्रमात शाळेतील मुलांना मतदानाचे हक्क, त्याबद्दलची जनजागृती करण्यात आली. त्याचप्रमाणे या उपक्रमाअंतर्गत शाळेची शिस्त, मूल्य आणि प्रतिष्ठा जपण्याचा सल्ला दिला व सर्व शिक्षकांच्या सहकार्यातून आणि परिश्रमातून कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला आणि या प्रसंगी सर्व निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.